नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे किशोर तिवारी, जे एकनाथ शिंदे गटामध्ये शिवसेनेच्या होते, पूर्वी उद्धव ठाकरे गटामध्ये होते, आता त्यांना पदमुक्त करण्यात आलेला आहे एकनाथ शिंदे गटाकडून. तर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन एकनाथ शिंदे यांच्यावरती गंभीर असे आरोप केलेत. त्यांचं असं मत आहे की एकनाथ शिंदे हे खंडणीखोर माणूस आहे. तर त्यांनी कुठं कुठं खंडणी गोळा केली, काय केलं, तर तोच आज विषय घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. किशोर तिवारी हे जुने शिवसैनिक आहेत. ते बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून शिवसेनेमध्ये काम करतात. त्यांचं राजकीय वर्चस्व देखील चांगल्या प्रकारे आहे. परंतु ज्या वेळेस एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना घेऊन पळून गेले गुवाहाटीला, त्यावेळेस मात्र किशोर तिवारी देखील शिवसेनेमध्ये सामील झाले, एकनाथ शिंदेच्या बाजूने उभे राहिले. परंतु सध्या अशी परिस्थिती आहे की किशोर तिवारी यांच्यासाठी वाईट काळ आलेला आहे, वाईट दिवस आलेले आहेत. त्यांनी एक एक आरोप करायला सध्या तरी सुरुवात केलेली आहे, म्हणजे त्यांना जे काय वाटेल ते आरोप करायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं की एकनाथ शिंदे हा खंडणीखोर माणूस आहे. एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यामध्ये करोडो अरबो रुपये खंडणीच्या माध्यमातून जमवले आणि ते वेगळ्या वेगळ्या ठिकाणी त्याची गुंतवणूक केली. म्हणजे एकनाथ शिंदे हा भयानक माणूस आहे असं किशोर तिवारी यांचं म्हणणं आहे. परंतु किशोर तिवारी असं का म्हणतात? आपण पाहिलं की गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे हे सध्या तरी चर्चेत आहेत. ज्यावेळेस त्यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि त्याचे पन्नास आमदार घेऊन पसार झाले आणि शिवसेना आपलीच आहे हे कसं दाखवून दिलं, त्यानंतर गुवाहाटीवरून माघारी आल्यानंतर त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळालं, मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले. त्यांचा जो कार्यकाळ होता त्या कार्यकाळामध्ये त्यांनी जे काय केलं ते सगळं किशोर तिवारी यांनी जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे की काय किशोर तिवारी हे त्यांच्यावरती आरोप करू राहिले.
आता किशोर तिवारी यांनी खंडणीखोर म्हणणं एकनाथ शिंदेंना हे कितपत योग्य आहे हे देखील महत्वाचं आहे. अजून तरी एकनाथ शिंदे गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या बाजूने प्रतिक्रिया देणारे म्हणजे भरत गोगावले, उदय सामंत आणि संजय शिरसाट या तिघांनी अद्याप तरी काही प्रतिक्रिया दिलेली नाही. म्हणजे ते एकनाथ शिंदे यांना खंडणीखोर समजतात, ब्लॅकमेलर समजतात. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत, तर त्या काळातले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आज एवढ्या मोठ्या माणसावरती अशा पद्धतीनं आरोप करणे, त्यांनी किशोर तिवारी यांनी वेगळ्या वेगळ्या स्वरूपाचे अनेक आरोप केलेले आहेत, त्यापैकी हा खंडणीचा आरोप आहे. म्हणजे अजून त्यांनी बरेच आरोप केलेत, वेगळे वेगळे असे काय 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 आरोप केलेले आहेत, त्यापैकी हा एक आरोप आहे खंडणीचा. आज महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री म्हणून असलेल्या माणसाला खंडणीखोर म्हणणं हे किशोर तिवारी यांना पचनी पडतंय का नाही हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघावं लागेल. कारण की किशोर तिवारी यांना पक्षातून पदमुक्त करण्यात आलेला आहे, त्याचा राग मनात धरून त्यांनी एकनाथ शिंदेबाबत असं वक्तव्य केलं असेल असं एकनाथ शिंदेच्या बाजूने तरी सांगितलं जाईल, हे पण तितकंच खरं आहे. परंतु राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी पचनी पडलेल्या असतात असंच एकंदरीत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.